मग वडील वारल्यावर आम्हाला काय करायला लागायला लागलं की आईबरोबर आपण आता काय करावं. मग आम्ही जरा लहान लहानच असताना आमच्या आईला वाटायला लागलं 2-4 मुले येत्या, कुठं कटवावं आता काय करावं असा विचार पडला. त्या बी टायमाला मग आम्ही आईबरोबर कष्ट पाणी करूनच खाल्लं. काय म्हणजे गरिबीला लाजलोच नाही म्हण र. मग झालं बघत बघत लग्न बी आईनं कशा तरी पद्धतीत केली आपली गरिबीतनं. मग इकडले आपलं पाहुण्यानं पाहुणं, इकडं कुठल्या वळके पाळके कुठलं काय नव्हतं. मग हे आमचं चुलत भाऊ म्हणायला लागलं, लग बाबा एवढ्याला आमचं आणि पोरगी आता तर आमची 7वी 8वीतनं शिकून घरी राहिली, पोरगी आमची जरा चांगली, आणि पाहुण्याचं काय करावं आणि कुठनं पाहुणं आणि कसं पाहुणं. मी म्हणलं असू द्या म्हणलं, माझ्यापेक्षा डावा असो, मी त्यांच्यापेक्षा डावे असो, आपल्याला फक्त माणसं बघायची ती म्हणलं. 2-4 एकर जमीन बी होती, त्यांच्या संग संसार माझ्यापाशी म्हणलं करायचा. आणि लय चांगलं देखणं, उद्या राजू आपल्या आई अशी, वडील तर नाही तर काय करायचं, हायफाय कुठं तर बघून शिटेन अमकन तमकन. माझ्या मनानं आपलं मी पसंत केलं ह्यांना. काय मीच पसंत केलं.
तुम्ही पसंत केलं? हां.
मग घरातले काय म्हणायचे, कलर जरा असा आहे तसा आहे. मी म्हणलं मी तसे असते तर मग का ऐकलं असतं तुम्ही, हां मला पसंत मग कुणीच केलं नसतं.
हां. हां.
काय हरकत नाही म्हणलं, 10वी 11वी शिक्षण झालंय त्याला नटायचं म्हणलं, लय बी अडाण्याला करून घेऊन काय करायचं असं ना वाटलं म्हणलं. कलरला कोण त्याला भेटतंय म्हणलं, परपंच करायला आपल्याजवळ जोडीला जोड चांगली झाली बा झालं म्हणलं. मग ह्यांना बघायला यायला सांगितलं तर ह्यानी म्हणलं मी गेल्यावर बघायला मला ती मुलगी पसंत करून घ्यायची नाही. ह्याने आलंच नाहीत, बघायलाच आलं नाहीत.
<laughs> बरं. हां.
मग आमची एक मावस सासू इथं मचुनानाची आई, ती म्हणली अगं म्हणली तू जरा गोरी आहे म्हणून मुलगा सावळा आहे म्हणून ती बघायलाच आला नाही.
हां.
खऱ्या भाषेत सगळे पहिले बोलत होती, डुप्लिकेट कुठलं काहीच नव्हतं.
बरोबर.
मग मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, आता काळा आहे म्हणून सांगितलं तर मी करून घ्यायला तयार आहे म्हणलं, त्याला काय नसतंय म्हणलं, मी कलरच्या मागं लागत नाही म्हणलं. म्हणल्यावर मग झालं, हिथं आलो, लग्न बिग्न सगळी तयारी बियारी केली. आणि काय पहिलं राजू र काय होतं डागंड बाळवणीचं तोडं आणलं, तोडं पायात घालायला मला मागून लोकाचं तोडं घालायला आल्यावर ही माणूस पिसकटले की पुन्हा त्यांनी. हे म्हणलं पोरगी जरा पांगळी दिसते, आता कसं करावं. मग आमच्यातलं भागवतांना होतं, ते म्हणलं लागा गप तर बस की म्हणलं, बघायला गेल्यापासून मी बघतो तुला कुणी शिकवलं पोरगी फिगडी आहे म्हणून. पांगाबुशाचा वाडा आहे ते, तिथनं चालवत आणलं.
हां. हं.
ईश्वरानं ह्या चालवत आणलं फेगडी आहे म्हणून बघायसाठी. मग पुन्हा भागवतांना म्हणलं उगं काय तर असलं कुसपाट काढायचं, माझा हुंडा राहिलाय म्हणलं 100 रुपये, ती हुंडा घ्या आधी. हां, 700 रुपये हुंडा, 100 रुपये उधार केला, 600 हातात दिलं. यांनी म्हणलं ते 100 दिल्याशिवाय तांदळाला उभा राहत नाही बाबा मी. मी म्हणलं काय आकार आणलाय म्हणलं नवरदेवानं.